घडलेला आहे, मतदानाच्या वेळी जो गोंधळ झालेला आहे, भाजपा कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे, तर या बाबतीत आपण तक्रार देखील दाखल केलेली आहे. काय नेमकं प्रकार?
काल इथे मुक्ताईनगर नगर परिषद म्हणजे नगरपंचायतची निवडणूक पार पडलेली आहे आणि जो जो काही प्रकार इथे मुक्ताईनगर शहरामध्ये घडलेला आहे, मुक्ताईनगरच्या इतिहासात हा पहिल्यांदा घडलेला आहे. निवडणूक आहे तर ती निवडणुकीसारखी लढवली गेली पाहिजे, पण इथे सगळीकडे गुंडागिरी झाली, तानाशाही झाली, प्रत्येक बूथमध्ये जाऊन पैसे वाटले गेले. त्याच्यानंतर बूथमध्ये जिथे बूथ एजंट म्हणून एकच व्यक्तीला बसायचा अधिकार आहे तिथे दोन दोन तीन तीन लोक शिवसेनेचे बसलेले होते. त्यांनी मतदारांवर पूर्णपणे दबाव आणायचा प्रयत्न केला आणि पूर्ण शहरामध्ये दहशत त्यांनी ह्या लोकांनी पूर्ण तिथे तयार केली आणि लोकांना पूर्ण दडपायचा इथे प्रयत्न केला गेला. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचं म्हणजे काय म्हणतात इलेक्शन मी याच्यापूर्वी कधी मुक्ताईनगरमध्ये बघितलं नाही आणि आज शहरामध्ये पण तीच चर्चा आहे की याच्या आधी असं कधीही प्रकार झाला नाही. तर इथल्या आमदार जे एवढं मतदानाच्या वेळेस म्हणजे आपल्या प्रचाराच्या वेळेस म्हणत होते की खडसे म्हणजे रक्षा खडसेंचे आरोप हे खोटे आहे, इथे कोणत्याही प्रकारची गुंडागिरी नाही आहे, तर काल त्यांनी त्यांच्या वागण्यावरनं त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं सगळ्या जनतेला. कारण की जो काही प्रकार इथे घडला मुक्ताईनगरमध्ये, तुमच्या मीडियाच्याही लोकांनी तो कव्हर केला, त्याचे व्हिडिओज आहेत सगळीकडे सोशल मीडियामध्ये फिरतात की दुपारी भर 4 वाजता 300-400 लोक मोटरसायकलवर फोर व्हीलरवर घेऊन पूर्ण शहरामध्ये रॅली काढताय, पक्षाच्या घोषणा देताय, स्वतः आमदार महोदय त्यांच्या पार्टीचं स्टाफ टाकून मतदानाला जात आहे, तिथे लोकांना सांगताय, जेव्हा की अलाउड नाही आहे. ह्या सगळ्या तक्रारी आम्ही निवडणूक आयोगांकडे मी केलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की ज्या गोष्टीसाठी मी उभी होती आणि लोकांना मी अपील केलं होतं की मुक्ताईनगर शहरामध्ये तालुक्यामध्ये गुंडागिरी या सेनेच्या लोकांची वाढलेली आहे आमदारांच्या माध्यमातून आणि ते काल ह्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे.
ताई, या संदर्भात काही तुम्ही गृहमंत्र्यांकडे तक्रार करणार का? कारण गुंडगिरी वाढल्याचा आपण आरोप करतायत. या ठिकाणी 2 वेळा आपल्याला मुक्ताईनगर पोलिसात जावं लागलेलं आहे, वारंवार तक्रारी करताय.
नक्कीच मी कालच मुख्यमंत्री महोदयांशी या विषयावर चर्चा पण केलेली आहे आणि आता जसं कारण आता माझं पण अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि मी साहेबांना जाऊन भेटणार आहे, या संदर्भातली सगळी माहिती देणार आहे, सगळे पुरावे देणार आहे. आणि मला हे माहिती आहे की आमदार महोदय परत जाऊन तिथं सगळा ड्रामा करतील हे खडसेंचे लोक आणि खडसेंचे लोक, कारण की आतापर्यंत आमदारांनी कामाच्या म्हणजे विकास कामाच्या मुद्द्यापेक्षा खडसेंचाच फायदा करून इथे म्हणजे काम केलेलं आहे असं मला वाटतं आणि ते करतही आले. तुम्ही निवडणुकीच्या काळात पण बघितलं असेल, प्रचाराच्या असताना फक्त खडसे खडसे खडसे, बाकी दुसरं की आम्ही लोकांसाठी काय करणार आहे, काय विजन आहे, की जे काही इथे समस्या आहे त्या कशा सोडवणार आहे याच्यावर कमी बोलले असतील, पण खडसेंना पूर्ण टार्गेट केलं असेल तर परत ते त्याच पद्धतीने साहेबांना जाऊन सांगतील. पण आज तर माझ्याकडे पुरावे आहेत, सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी इथे बघितलं, आम्ही स्वतः सगळ्यांनी बघितलं, लोकांनी बघितलेलं आहे. तर मी देवेंद्रजींना या सगळ्या गोष्टी पुराव्यासह दाखवणार.
काल जो एकंदरीत प्रकार झालेला आहे, शक्ती प्रदर्शन असेल, घोषणाबाजी असेल किंवा बाहेरून आणलेली तुम्ही म्हटल्याप्रमाणे गुंडगिरी असेल, तर या गुंडगिरीमुळे जी काही दडपशाही दाखवलेली गेलेली आहे त्यामुळे कुठेतरी मतदानावर परिणाम झाला असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच झाला असेल. आता मी आज सकाळी आढावा घेत होते की मुस्लिम प्रभागातल्या बऱ्याचशा महिला बाहेर पडल्या नाही, 17 नंबरच्या प्रभागाच्या महिला बऱ्याचशा बाहेर पडल्या नाही, कारण की यांच्या लोकांनी सगळे गेटवर तिथे थांबून ठेवलेलं होतं. नक्कीच मी 17 प्रभागामध्ये आधी गेली, पण मी पोलिसांना ह्याच सूचना द्यायला गेली होती की तुम्ही बूथमध्ये बूथ एजंटच्या शिवाय कोणत्याही लोकांना थांबू नका देऊ. आमचे लोक असतील, त्यांचे लोक, कोणाचे कोणत्याही पक्षाचे लोक असतील, त्यांना बूथच्या बाहेर टाका. 100 मीटरच्या आतमध्ये जो मतदार आहे त्याला सोडून किंवा उमेदवाराला सोडून कोणालाही आतमध्ये जायला तुम्ही परमिशन नका देऊ. मला असं वाटतं याच्यात काही चुकीचं नाही आहे. ही गोष्ट त्यांना इतकी लागली की ते पूर्ण माफ घेऊन तिथे आले, कारण घोषणा देऊ लागले, माझ्या गाडीजवळ आले, तिथे तमाशा केला त्यांनी. ह्या सगळ्या गोष्टी काल घडलेल्या आहेत.
कुठेतरी असं वाटतंय का की केंद्रीय मंत्र्यांना आज पोलिसांना सूचना कराव्या लागत आहेत, निवडणूक आयोगांपर्यंत फोन करावे लागत आहेत, कुठेतरी पोलीस प्रशासन असेल, निवडणूक आयोग हे असतील तर यांना हे कुठे कमी पडल्यासारखं वाटतं?
बघा, पोलीस फोर्स पूर्ण होती, पण मी तेच सांगितलं ना, इथे पोलिसांना पण त्यांनी एवढं घाबरून ठेवलेलं आहे, एवढं प्रेशरमध्ये ठेवलेलं आहे की म्हणजे की कोणीच काहीच काम करायचं नाही आणि आम्ही बोलू तेच बरोबर आणि आम्ही बोलू तेच, त्याच पद्धतीने इथे लोक पण वागतील, अधिकारी पण वागतील, ह्या अनुषंगाने इथे काम करून ठेवलेलं आहे. काही वरती जर आम्ही विषय सांगायला गेलो, नाही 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 हे एकनाथ खडसेचे माणसं आहे म्हणून यांची बदली इथे करू नका, या अधिकाऱ्याला इथे देऊ नका, तेच मी सांगितलं. खडसेंचं फक्त नाव घेऊन त्यांनी त्यांचा फायदा करून घेतला आणि इथे सगळी गुंडागिरी पसरवायचं त्यांनी काम केलं.
तुम्ही मागं एक खंत पण व्यक्त केली होती की खडसेंच्या नावावरती हे काम करत असतात आणि कुठेतरी आमची पण विकासाची कामं यांनी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून दाबून ठेवलेली आहेत, आमची कामं होऊ देत नाही.
झालेलाच आहे तो प्रकार. माझ्याकडे मागचे GR पण आहे, म्हणजे कामं मंजूर केले, जे खासदारांना कामं दिली जातात, कारण मी पण आज सत्तेतली खासदार आहे, प्रत्येक खासदारांना नगरविकासची कामं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले होते आणि ह्या लोकांनी जाऊन ते थांबवले. त्याचे एव्हिडन्स माझ्याकडे आहेच, तर मी कधी पण दाखवू शकते, म्हणजे आत्ता सांगितलं आत्ताही दाखवू शकते.
तो प्रकार तर झालेलाच आहे.
तर या ठिकाणी एवढा राडा झाल्यानंतर भाजपचं काही पदाधिकाऱ्यांचं, मेन नेत्यांचं काही या संदर्भात काही बळ मिळालं नाही का आपल्याला? वारंवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, आपल्याला असेल, या ठिकाणी शिवसेनेकडून टार्गेट करण्यात येत आहे. पक्षाचं बळ जसं पाहिजे तसं बळ नाही मिळालं का आपल्याला?
नाही, असं नाही बघा, देवेंद्रजींनी नेहमी मला सपोर्ट केलेला आहे. मागच्या काळामध्ये पण जो काही प्रकार झाला माझ्या मुलीच्या वेळेस, तेव्हा सुद्धा स्वतः देवेंद्रजी बोलले होते. काल सुद्धा जो प्रकार झाला त्यांनी स्वतः आयजीला फोन लावला, SPला फोन लावला या संदर्भामध्ये आणि त्यांनी लगेच ॲडिशनल SPला सुद्धा इथे तत्काळ पाठवलं जेव्हा हे सगळं प्रकार इथे सुरू झाला. असं काही नाही. आणि देवेंद्रजींनी नेहमी त्यांचा सपोर्ट असतो, कारण की ह्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र भाजपचं पॅनल लढवावं, कारण ही माझी इच्छा होती. कारण की इथे शिंदे गटाचे आमदार काही ठराविक भाजपच्या लोकांना घेऊन त्यांनी फक्त हे ठरवलं होतं की 2-3 लोकांना 2-3 जागा आम्ही इथे सोडायचं, पण तो स्थानिक भाजपचा इथे पदाधिकारी आहे, जसं अशोक कांडलकर झाले, आमचे तालुक्याचे अध्यक्ष बाकीचे झाले, जसं मी झाले, आम्हाला कोणताही विश्वासात न घेता त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रकार इथे केलेला होता. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी इथे ठरवलं की बाबा इथे भाजपची ताकद आहे, जेव्हा आम्ही आमदाराला भाजपच्या सपोर्टने निवडून दिलेला आहे तर भाजपला योग्य मान सन्मान तो मिळाला पाहिजे. आणि त्यावेळेस इथे त्यांच्याकडनं सेनेकडनं विरोध झाला या गोष्टीला की आम्ही एवढ्या जागा भाजपला देऊ शकत नाही. आणि ही गोष्ट आम्ही आदरणीय देवेंद्रजींना सांगितली की तुम्ही एक वेळ आम्हाला संधी द्या इथे पूर्ण पॅनल लढवायची, कारण की भाजपचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे आधीपासनं. आणि ज्या पद्धतीने या लोकांची इथे दडपशाही सुरू आहे, कुठे ना कुठे आपणही या गोष्टीला विरोध करणं अत्यंत गरजेचं आहे. जरी आम्ही युतीत काम करत जरी असलो तरी ज्या अनुषंगाने लोकांनी, ज्या विश्वासाने लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे, तर आमची पण जबाबदारी आहे की लोकांना इथे सुरक्षा दिली पाहिजे किंवा लोकांना असं वाटलं पाहिजे की बाबा इथे कोणतं दडपशाहीचं इथे सरकार नाही आहे किंवा इथे कामं होत नाही, अशा पद्धतीचं वातावरण पण लोकांमध्ये असणं गरजेचं आहे. पण फक्त एकतर्फी इथे कारभार सुरू जो होताना आम्हाला दिसत होता त्याला आम्ही विरोध केला आणि आदरणीय देवेंद्रजींनी या गोष्टीला आम्हाला सगळ्यांना सपोर्ट केला. त्यांनी सांगितलं की तुम्ही लढवा, मी तुमच्यासोबत आहे आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी तालुक्याची आमच्यासोबत होती, याच्यात कुठेही दुमत नाही.
ताई, काल जो काही प्रकार घडला या संदर्भातले एव्हिडन्स आपल्याकडे आहेत, आता आपलं पुढचं पाऊल काय असेल?
काही
तिथेच सांगितलं, काल रात्रीच मी सगळे आपल्या यांना इलेक्शन कमिशनर म्हणजे आयुक्तांना हे सगळे रिपोर्ट्स पाठवलेले आहे, मेल केलेला आहे, त्यांच्याशी फोनवर पण बोललेली आहे की याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, ना की याचा काहीतरी गैरवापर करून या लोकांनी परत फायदा घेतला पाहिजे. आणि मला त्यांनी सुद्धा सांगितलं की जे नियमात आहे ते नियम, जर नियमांचं यांनी उल्लंघन केलं असेल तर रीतसर त्यांच्यावर कारवाई होईल.
काही भूखंड लाटल्याचा देखील आरोप करताय की भूखंड आधी सोडवावेत असं आमदार म्हणतात.
कोणता भूखंड लाटला ते सांगावं त्यांनी.
पुरावे आहेत
कोणता पुरावा त्यांच्याजवळ असतील ना. मागच्या त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की मुक्ताई मंदिराच्या तिथलं मी ती बिल्डिंग घेतली किंवा माझ्या नावावर करून घेतली, तर आजही तुम्ही जाऊन बघू शकता ती बिल्डिंग ग्रामपंचायतच्याच नावावर आहे. ती जी बिल्डिंग बांधली गेलेली आहे ती माझ्या केंद्र सरकारच्या निधीच्या अंतर्गत बांधली गेलेली आहे. आज मुक्ताई मंदिर इथे आहे, एवढं जुनं आपलं देवस्थान आहे. आज लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि जर तिथे एखादी आध्यात्मिक कार्य जर मी सुरू केलं असेल आणि ते पण एकही रुपया लोकांकडनं न घेता, आज तिथे 60 ते 70 विद्यार्थी तिथे शिकताय.
बंद कर दो, बंद कर.
तिथे आपण वारकरी संप्रदायाची शाळा सुरू केलेली आहे. नक्कीच त्याचा पूर्ण खर्च मी करते. आज माझ्या मुलाच्या नावाने फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशन गुरुनाथ फाउंडेशनच्या माध्यमातून सगळं खर्च मी करते. त्याच्यात जर मी काही माझा स्वतःचा स्वार्थ असेल आणि काहीतरी मी फायदा करून घेत असेल तर ते चुकीचं आहे. पण जर इथे लोकांच्या हितासाठी कार्य होत असेल, इथे जर आध्यात्मिक काम होत असेल ज्याच्याने येणारी पुढची पिढी चांगली घडू शकते, जे आपलं मुक्ताईचं एवढं पवित्र स्थान आहे त्याच्याबद्दल जनजागृती होत असेल, वारकरी संप्रदाय जपायचा जर मी प्रयत्न करत असेल तर याच्यात गुन्हा काय आहे त्यांनी सिद्ध करावं.
काही SIT चौकशी करा, तुम्ही जे मुख्यमंत्र्यांकडे तक्रार त्यांची केलेली आहे या संदर्भात, ते म्हणतात या संदर्भात SIT चौकशी करा म्हणतात आमदार म्हणतात.
SIT कोणती कोणती कोणतं प्रकरण
हे जे प्रकरण आहे हे आता भूखंड झालं नाही, भूखंड
भूखंड
करावं ना.
नाही मॅडम, हे आज मतदान केंद्रावरती जो राडा झाला या संदर्भात,
हां हां हां, तर केलं पाहिजे ना. ते स्वतः म्हणताय ना आमदार, तर केलंच पाहिजे.
हो,
मग चांगली गोष्ट आहे, जर त्यांची इच्छा आहे तर करतील नक्कीच मुख्यमंत्री. त्याच्यात काही गैर काय आहे? जे केलेलं आहे ते तर चित्र आहेच ना. चला काय आम्ही त्याच्यात काहीतरी खोटं बोलतो आणि काहीतरी स्टोरी बनवून मी काहीतरी सांगते, तर नक्कीच चांगली गोष्ट आहे की जो स्वतःहून ह्या गोष्टीसाठी पुढे आलेले आहेत आता तर केलीच पाहिजे. नक्कीच मुख्यमंत्री महोदय करतीलच, कारण की त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे इथे शहरामध्ये, ऑफकोर्स त्या अनुषंगाने तर केलीच पाहिजे.
ते अतिवृष्टीमुळे राज्यात मोठं नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारकडून अद्यापही प्रस्ताव केंद्राकडे गेलेला नाही या संदर्भात.
बघा, जे काही इथे नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे असं नाही प्रस्ताव गेलेला नाही आहे. मागच्या वेळेस स्वतः मुख्यमंत्री महोदय PM साहेबांना पण भेटले होते, या विषयातली सगळी माहिती सुद्धा सांगितलेली आहे आणि केंद्र सरकारने पण या संदर्भामध्ये पूर्ण आश्वासन दिलेलं आहे की जे काही असेल सरकारकडनं पूर्ण मदत केली जाईल.
तर निवडणुका पुढे ढकलल्यावरून नेत्यांना नाराजीनंतर राज्य निवडणूक आयोगाची भूमिका आहे कुठेतरी, या संदर्भात काय सांगा?
निवडणुका म्हणजे आम्हाला इथे वाटतं की लवकर झालं असतं तर बरं झालं असतं, कारण की आज काल इलेक्शन झालं, परत 21 दिवसावर निकाल लोटला गेला आहे त्या निवडणुकीमुळे. तर लवकर या आठवड्यातच निवडणुका घेतल्या असतं तर सगळ्यांना मोकळं होता आलं असतं.
निवडणुकांचा निकाल हा 21 डिसेंबरला होणार होता. EVM machine संदर्भात जे राजकीय नेते आहेत त्यांना मुभा देण्यात आलेली आहे या ठिकाणी.
विरोधक.
बघ, आता जर निकाल विरोधकांकडनं लागला तर तेव्हा ते म्हणतील की मशीनमध्ये काही गोंधळ नाही झाला, आणि जर आमच्या बाजून लागलं तर ते म्हणतील गोंधळ झाला. तसं असतं तर मग लोकसभेतही आम्हाला करता आलं असतं.
हे काही ठिकाणी आरक्षण मर्यादा ओलांडल्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका आहेत, त्या दोन टप्प्यात होण्याची शक्यता आहे.
बघा, ते कोर्ट निर्णय देईल किंवा निवडणूक आयोग याच्यावर निर्णय देईल, त्याच्यावर मला काही बोलावं असं नाही.